मित्रांनो, हा हे काय आहे या सफरचंदाच्या झाडावरती? हे बघा, हे काय आहे? तुम्हाला मी पान तोडून दाखवतो. तर आपण पाहू शकता हे काय आहे ना, कोणता रोग आहे हे सांगू शकणार का मित्रांनो आपण कमेंटमध्ये? हे बघा, हे बघा कसं आहे, हे बघा, हे बघा, तिकीट कुल आहे त्याच्यामुळे हे पान बघा कसं झालेलं. हा काहीतरी आहे, मला पण माहीत नाही, पहिल्यांदा पाहून राहिलो. हे बघा, गुचकाचा गुचकाचा आहे. मी तुम्हाला खाली दाखवतो काय माहिती काय माहीत. शेतामध्ये आलो मी सकाळून, तुम्हाला एका पानावरती दिसलं, दोन तीन पानं दिसले तसे, पण या पानावरती लय दिसेल दिसून राहिलं हे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो.